नमस्कार वायटी फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. एक लिटर गाईच्या दुधापासून घरच्या घरी मऊसूत मलईदार असे हे पनीर होण्यास किती वेळ लागतो आणि या एक लिटर गाईच्या दुधापासून किती ग्रॅम पनीर तयार होते या संपूर्ण छोट्या छोट्या टिप्ससोबत आज आपण पाहणार आहोत मलईदार मऊसूत असे हे गाईच्या एक लिटर दुधापासून होममेड पनीर. हे होममेड पनीर तुम्हाला जर शिकायचं असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूज पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचा पुन्हा एकदा आप-, आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शनिवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज-, आजच्या या कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात होममेड एक लिटर गाईच्या दुधापासून मलाईदार मऊसूत असे पनीर. प्रथमतः काय करायचं, गॅस सुरू करायचा. गॅसवरती कढई तापत ठेवायची, गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि ह्या, अ, कढईमध्ये एक लिटर गाईचं दूध घालायचं आहे. ए-, एक लिटर गाईचं दूध घातलं की पाच मिनटं या दुधाला कोमट होऊन द्यायचं आहे. आता, अ, एका भांड्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस काढायचा आहे. हा लिंबाचा रस, अ, एक लिंबू घ्यायचा आणि ह्या एक लिंबाचा रस अशा पद्धतीने काढून घ्यायचा. काय करायचं, हाता हात घ्यायचा मध्ये असा आणि हातावरती हा लिंबाचा रस अशा पद्धतीने पिळून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून हे लिंबाचं, अ, जे बी असतात ते हातामध्ये राहतील आणि रस हा डब्यामध्ये पडेल. तर पहा, आपण ह्याच्यामध्ये लिंबाचा रस काढला, चार टेबलस्पून पाणी घालून एकजीव करून घेतलं आणि पाच मिनिटानंतर, अ, दोन टेबलस्पून लिंबाचा रस या दुधामध्ये घातला आणि पळीच्या साहाय्याने हे दूध एकजीव करून घेतलं. आता पाच मिनिटं आणखीन थांबायचं. नंतर यामध्ये हे राहिलेला जो हा लिंबाचा रस आहे हा संपूर्णपणे घालायचा आहे आणि, अ, पळीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने या दुधाला चांगलंसं एकजीव करायचं, अ, तापून द्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे आणि ह्या दुधाला अशी उकळी फुटून द्यायची आहे. पहा, दुधाला चांगली अशी उकळी फुटली, वरतून असा चांगला फेस आला ना की, अ, ह्या दुधाला पुन्हा एका चमचीच्या किंवा पळीच्या साहाय्याने, अ, एकजीव करून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत हलवायचं आहे या दुधाला जोपर्यंत हे दूध फुटत नाहीये. आता ह्या दुधाला टायमिंग किती लागतो, ह्या पनीरला टायमिंग किती लागतो हे तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यान मी पुढे सांगते. तर पहा, आता आपण, अ, हे दूध चांगलं असं फुटलेलं आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा. इथे एक भांडं घ्यायचं, त्यावरती स्ट्रेनर ठेवायचा आणि स्ट्रेनरवरती कॉटनचा स्वच्छ धुतलेला पांढरा कपडा घालायचा किंवा रुमाल टाकायचा आणि ह्या रुमालावरती हे फुटलेलं जे दूध आहे ते घालायचं आहे आणि हे पनीर चांगलं असं या पनीरमधलं प-, जे पाणी आहे ना ते निथळून घ्यायचं आहे, पिळून घ्यायचं आहे. थोडंसं जसं हाताला सोसेल असंच हे, अ, हे पाणी पिळून घ्यायचं आहे पहा. आणि ही प्रोसेस सर्व गरम गरम असतानाच करायची आहे बरं का, त्याच्यामुळे जरासं हात सांभाळून, कारण गरम दूध असतं ना त्यामुळे हात सांभाळून थोडंसं. तर पहा, आपण हे पाणी चांगलं सर्व असं हे एक साईडला केलेलं आहे आणि पनीर एक साईडला केलेलं आहे. आता या पनीरमध्ये ना आपल्याला प्लेन पाणी घालून छान असं, अ, हे पनीर धुवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ह्या पनीरमधला जो लिंबाचा वास आहे, अ, जो आंबटपणा आहे ना हा निघून जाईल आणि पहा, अशा पद्धतीने आपण थोडंसं पाणी घालून ह्या पनीरला स्वच्छ असं साफ पाण्याने, प्लेन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता पुन्हा ह्याची सर्व अशी पुरचुंडी करायची आणि हे सर्व पाणी आहे ना निथळून घ्यायचं आहे. पनीरमधलं जेवढं पाणी आहे ना तेवढं अशा पद्धतीने पिळून घ्यायचं आहे आणि हे पाणी एका साईडला ठेवायचं आहे. पहा, एका साईडला हे पाणी ठेवलं की काय करायचं, ह्याला आहे ना चांगली अशी घट्ट गाठ बांधायची. घट्ट गाठ बांधली की एक प्लेट घ्यायची आहे. एक प्लेट घेतली की त्यामध्ये ही पनीर पनीरची पुरचुंडी ठेवायची आणि त्यावरती जड काहीतरी ठेवायचं, म्हणजे खलबत्ता जर असेल ना तर खलबत्ता त्याच्यावरती ठेवायचा आणि हे पनीर रात्रभर किंवा दिवसभर सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर पहा, आणि हो, हे पाणी आहे ना, हे पाणी टाकून न देता असं स्टोअर करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि नेक्स्ट टाईम जेव्हा तुम्हाला पुन्हा पनीर बनवायचं असेल तेव्हा तुम्ही हे पाणी वापरू शकता किंवा तुम्ही कोणत्याही रेसिपीमध्ये हे पाणी घालू शकता किंवा पीठ मळताना सुद्धा हे पाणी घालू शकता किंवा ह्याच्यापासून तुम्ही कोणत्याही प्रकारचा मसाले भात, राईस किंवा मग आपला जिरा राईस किंवा साधा राईस तुम्ही करू शकता. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे प पनीर सेट होण्यासाठी ठेवलं होतं. पण थोड्या वेळाने मी काय केलं माहिती आहे का, एक प्लेट घेतली अशी पसरट, त्यावरती ही पनीरची पुरचुंडी अशी ठेवली आणि त्यावरती पुन्हा एक प्लेट ठेवली आणि त्या प्लेटवरती हा खलबत्ता ठेवला रात्रभर. आणि अशा पद्धतीने पहा आपलं हे रात्रभर पनीर छान असं सेट झालेलं आहे. आता ते आपण या फडक्यामधून काढून घेत आहोत हे पनीर. आता ह्या पनीरला होण्यासाठी किती वेळ लागतो, तर ह्या पनीरला होण्यासाठी तब्बल जवळजवळ एकोणतीस ते तीस मिनिटं सहज असे लागतात. म्हणजे एक लिटर पनीर होण्यासाठी तीस मिनिटं सहज असे लागतात पहा. तर पनीरचा वेळ समजला असेल तुम्हाला पनीर तयार करण्यासाठी किती वेळ लागतो. तर पहा, अशा पद्धतीने आपलं हे पनीर छान असं मऊसूत मलईदार असं झालेलं आहे. आता हे कटिंग करून घ्यायचे आहेत. आता पहा, सुरीच्या साहाय्याने आपण हे पनीर कटिंग करून घेत आहोत आणि हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. ह्याची आत्ता आपण लगेच रेसिपी नाही करणार, ह्याची रेसिपी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ येईल ना तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. कारण आत्ता बनवलं असतं ह्याची रेसिपी ह्याच्यापासून, पण व्हिडिओ खूप लाँग होईल म्हणून ह्याच्यापासून रेसिपी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवणार आहोत, पाहणार आहोत. तर प्रथमतः म्हणलं पहिल्यांदा पनीर तुम्हाला होममेड कशा पद्धतीने एक अर्ध्या तासात घरच्या घरी बनवायचं, गाईच्या दुधापासून म मलई सूद असं मऊसूद ते तुम्हाला दाखवावं म्हटलं, तुमच्यासोबत शेअर करावी ही रेसिपी. आणि मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये ह्याच्यापासून एक वेगळी आपण रेसिपी छान अशी पाहणार आहोत, ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये समजेलच कोणता कोणती रेसिपी आपण पाहणार आहोत. तर पहा, आपलं हे पनीर तयार झालेलं आहे मस्त असं. एक लिटर दुधापासून मऊसूत मलईदार हे पनीर तयार तयार व्हायला एक अर्धा तास तरी असा लागतो पहा. ह्या अर्धा तासात गाईच्या दुधापासून मस्त असं हे गाईचं मस्त मलईसूत असं हे मऊसूत पनीर तयार होतं. आपण जे मार्केटमधून मऊसूत मलईदार जे पनीर आणतो ना, ते म्हशीपासून तयार केलेलं असतं. आपण हे गाईच्या दुधापासून मस्त मऊसूत असं हे मलईदार पनीर तयार केलेलं आहे. हे चविष्टसुद्धा आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. असं म्हणलं जातं की फटाफट हे पनीर वगैरे तयार होतं, तर फटाफट अजिबात पनीर तयार होत नाही. पनीर तयार व्हायला अर्धा तास लागतो आणि सेट व्हायला एक रात्र किंवा एक दिवस लागतो.
अशा पद्धतीने हे पाण्यात ठेवलेलं आहे. आता फ्रीजमध्ये ठेवून देऊ.
तुम्ही स्वतः पहिल्यांदा हे पनीर मी ज्या पद्धतीने दाखवलेलं आहे ना, या पद्धतीने तुम्ही स्वतः पहिल्यांदा हे पनीर करून पहा ह्याच्यापासून आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की खरोखरच अर्धा तास लागतो की नाही हे पनीर तयार व्हायला.
पाण्या पाण्यामध्ये पनीर ठेवल्याने पनीर मऊसूत राहते आणि जेव्हा मग आपण भाजी वगैरे पनीरची बनवायची असेल, कोणतीही रेसिपी बनवायची असेल पनीरची, तर तेव्हा आपण ते पनीर वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे पनीर बनवलेलं आहे. एक लिटर दुधापासून फक्त आतपावच पनीर झालेलं आहे पहा आपलं. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की नक्की अशा पद्धतीने तुम्ही पण हे घरच्या घरी पनीर बनवून पहा आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपीज पदार्थ शिकायचे असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपीज पदार्थ तुम्हाला शिकायला मिळते आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. बाय बाय सर्वांना. सायोनारा.